नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन माळवाडी रोडला असणाऱ्या विद्याविहार कॉलनी या ठिकाणी आहोत. आज आपण ज्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत त्यांच्या निवासस्थानी दहा दिवसाचा गणपती आपण साव- पाहू शकता. अतिशय चांगली सजावटसुद्धा केलेली आहे. एक देखावा आहे, नक्की कोणता देखावा असणार आहे अं, हे जे ज्यांनी केला आहे त्यांच्याकडून आपण ती माहिती जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, आपली ओळख सांगावी.
अ, मी मिसेस श्रेया कुलकर्णी. अ, कुलकर्णी परिवाराने यंदाच्या वर्षी सादर केला आहे पंढरीची वारी.
बरं, आता या ठिकाणी मला हे अ, खूप छान असं डेकोरेशन दिसतंय. आपला किती दिवसाचा गणपती आहे आणि आपण काय सांगाल?
अ, आमच्याकडे दहा दिवसांचा गणपती असतो.
बरं.
दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या थीम सादर करतो. यावर्षी पंढरीची वारी केली आहे. हे मंदिर मी पुठ्ठ्याचं बनवलं आहे पूर्णपणे.
म्हणजे हे समोर जे मंदिर दिसतं ते पुष् पुष्टच आहे.
हे हो, हे पूर्ण पुठ्ठ्याचं बनवलं आहे आणि मी स्वतः तयार केलं आहे ते. त्यात कोणत्याही प्रकारचं प्लॅस्टिक, थर्माकॉलचा वापर नाही केला आहे.
बरं, तर या ठिकाणी मला काही अ, लहान चिमुकले दिसतात ते जे वारकरी म्हणून आलेले आहेत. असे जे छान फोटो आहेत, हे ओरिजिनल फोटो आहे का चित्रातले असं काय?
हो, हे ओरिजिनल फोटो आहेत. हे मी माझ्या घरामध्येच प्ले स्कूल नर्सरी चालवते.
बरं
त्यांचे मी प्रत्येक सण साजरे करते. तर आत्ता आषाढी एकादशीला मी त्यांची वारी घेतली होती. तर ते वारीमधलेच फोटो मी प्रिंट करून ते कटआउट्स तिथे लावलेत आणि काही प्रिंट आउट, काही जे कटआउट्स आहेत ते मी हाताने ड्रॉ करून काढलेले आहेत.
बरं, या ठिकाणी तुम्ही रि- रिंगण सोहळा दाखवलाय.
इथे हो, रिंगण सोहळा दाखवला आहे. महिला फुगडी खेळत आहे ते दाखवत आहे. परत वारीसाठी ठिकठिकाणी मंडळ अल्पोपहार ठेवतात, ते सुद्धा मी तिथे दाखवलं आहे. आणि वारी रस्त्याने जाताना त्यांना शेती लागते, बिल्डिंग्स लागतात, ते सगळं मी दाखवलं आहे. ही सुद्धा मी खोक्यापासून तयार केली आहे बिल्डिंग. किती किलोमीटर आहे पंढरपूर रस्त्याच्या साईडला असतं ते सुद्धा मी दाखवलं आहे. हा वारीचा मुक्काम दाखवला आहे इथे, ते टेंट करून साईडला राहतात. ही माऊलींची पादुकाची पालखी पंढरपूरला भेटीसाठी जाते ती दाखवली आहे आळंदीवरून.
या ठिकाणी तुम्ही शेती दाखवली, म्हणजे असे एक झोपडी दाखवली, म्हणजे शेतीसुद्धा आहे त्या रो रोडवर.
हो, शेती सुद्धा ही मोहरीची मी उगवली आहे. मोहरी टाकली होती मी ती, आणि ती झोपडी सुद्धा मी हाताने बनवली, केसुनेचा काड्यांचा वापर केला आहे.
बरं. बरं, आता या ठिकाणी माझे पंढरपूर असं म्हणून एक काही मार्ग दाखवला दिसतं, आळंदी असो, दिवेघाट असो, तर याच्याबद्दल काय सांगाल नक्की आपण?
हो, हे थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आळंदीवरून वारी निघते, मग ते दिवे घाटातून येते, जेजुरीवरून येते आणि मग पंढरपुराला जाते. आणि मग पंढरपूरला तिथे रिंगण वगैरे सोहळा असतो, ते सगळे मी थोडक्यात पंढरपूर दर्शन दाखवले. की वारीचा प्रवास दाखवलाय कसा असतो.
बरं, या ठिकाणी मला आता काही अ, पंढरपूर शून्य किलोमीटर म्हणजे तिथं आपण थोडक्यात वारी पोचली.
पोहोचले आहे.
चंद्रभागा नदीचं पात्र आपण दाखवलं या ठिकाणी.
हो.
तर या ठिकाणी एक मला निर्माल्य कलश दिसतोय, नक्की काय सांगाल याच्याबाबत आपण?
निर्माल्य कलश दाखवण्याचा असा उद्देश होता माझा की चंद्रभागा नदी ही एकदम पवित्र नदी आहे पंढरपूरची, आणि त्याच्यामध्ये लोकांनी निर्माल्य टाकून त्याचं प्रदूषण करू नये म्हणून एक तिथे निर्माल्य कलश दाखवलाय की तुम्ही निर्माल्य हे त्या निर्माल्य कलशात टाका, नदीचं प्रदूषण करू नका. आणि तिथे एक सुंदर संदेश पण दिलाय की वसुंधरा देते निवारा, चंद्रभागामधले प्रदूषण आवरा.
बरं, या ठिकाणी मला एक पालखी दिसते, आणखी दुसरी ही कोणती पालखी आहे?
ही पालखी मी माझं जे प्ले स्कूलची तुम्हाला सांगितलं आषाढ एकादशीला मी वारी केली होती, त्यासाठी मी ती तयार केली होती आणि ती मुलांच्या खांद्यावर देऊन मी त्यांची वारी खालून काढली होती, तीच ती पालखी आहे. आणि हे जे खाली कटआउट्स आहे ते मी न्यूजपेपरमधले कट करून ते यूज केले आहे.
बरं, साधारणतः हा जो देखावा आहे तो साधारण तयार करायला अ, किती दिवस लागले आणि तुम्हाला सहकार्य कोणी केले, काय सांगाल आपण?
मला सहकार्य म्हणजे आमचं पूर्ण कुलकर्णी कुटुंबाने केलं आहे. म्हणजे आमच्या घरातले लहान मोठे सगळे सहभागी असतात त्या डेकोरेशनमध्ये, सगळ्यांनी मिळून आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे.
बरं
आणि हे मोजून आम्ही तीन ते चार दिवसामध्ये हे पूर्ण बसून करतो सगळं दिवसभर.
बरं, गेल्या वर्षी काय केलं होतं आपण देखावा?
गेल्या वर्षी आम्ही चंद्रावरती दाखवल्या होत्या, चंद्रावर बसवलेला. त्याच्या मागच्या वर्षी करंड्यातून विराजमान झालेल्या दाखवल्या होत्या, हळदी कुंकूच्या करंड्यातून.
बरं बरं, हो. आता या ठिकाणी मला अ, छानसं असं विठ्ठलाचं रूप पाहावयास मिळतं, मखर केलेली छानशी, अ, काय सांगाल याच्याबाबत, कसं केलं आहे?
ही विठ्ठलाची मखर सुद्धा मी कागदावर आधी ड्रॉइंग काढून घेतलंय विठ्ठलाच्या मूर्तीचं आणि मखरीचं. आणि हे उंदीर सुद्धा मी हाताने ड्रॉ केले आहेत आणि त्यांना पण मी कट करून त्यांच्या हातात झेंडे दाखवले आहेत. आणि हे पूर्ण मग कार्डशीटवरती चिटकवून तिथे ते मखर लावली आहे.
आता मला या ठिकाणी गौराई माता दिसत आहेत, त्यांच्या गळ्यात सुद्धा टाळ लावलेले आहेत, नक्की काय आहे संकल्पना ही?
हो, गौराई सुद्धा दोघे जणी या वारीमध्ये सहभागी झाल्या आहेत. त्यांनी सुद्धा गळ्यात टाळ आणि सोवळं नेसून त्या वारीमध्ये सहभागी झाले आहेत.
मॅडम नमस्कार, अ, आपली सांगा ओळख.
नमस्कार, मी सुनीता कुलकर्णी, श्रेया कुलकर्णीच्या सासूबाई आहेत मी.
बरं बरं, आता या ठिकाणी जो देखावा केला आहे कोणी केला आणि काय सांगाल आपण?
हे माझ्या सुनबाईने सगळं केलेलं आहे.
बरं
तिला खूप हौस आहे, त्याच्यामुळे ती तिची कला दाखवत असते. घरातल्या घरात सगळं सांभाळून ती करत असते. महालक्ष्मी वगैरे आमच्याकडे दरवर्षी चौदा वर्ष झाले आमच्याकडे बसत आहे महालक्ष्मी. त्याचं डेकोरेशन दरवर्षी ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिच्या ह्याने करत असते. आम्ही तिला सगळेजणं मदत करतो. म्हणून म्हटलं माझी धाकटी सूनबाईसुद्धा मदत करते तिला, मुलगा दोघंही सगळेजण मदत करतात तिला.
बरं, आपलं मूळ गाव कोणतं आहे?
आमचं मूळ गाव नाशिक आहे.
बरं, आणि तळेगावात येऊन किती वर्ष झाले आपल्याला?
तळेगावात येऊन किती वर्ष?
तळ तळेगावात येऊन आम्हाला दहा बारा वर्षच झाले म्हणलं, पण पहिल्यापासून ती नाशिकला होती तरी सुद्धा तिचं लग्न झाल्यापासून आम्ही महालक्ष्मी बसवायला लागलो. त्याच्यामुळे माझ्याकडे सासूबाईंकडे सुद्धा आहे सगळं. ती तिच्या कलेने तिने आहे हुशार खूप, त्याच्यामध्ये ती सगळ्या थोडक्यात थोडं का होईना पण घरगुती बनवते सगळं. बाहेरचं तिला एक तिच्या हातात कला खूप सुंदर आहे, रांगोळ्या सगळं खूप छान काढते ती, येतात तिला आणि व्यवस्थित करते ती सगळं.
ओके.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
हा, मी रजनी बोडरे. मी बिल्डिंगमध्येच राहते वरती.
बरं.
ह्या दरवर्षीप्रमाणे खूप छान डेकोरेशन करता, स्वतः हाताने सगळं व्यवस्थित असतं त्यांचं.
बरं.
प्ले ग्रुपही घेतात त्या आणि त्यांचं दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन असतं. खूप छान पद्धतीने डेकोरेशन वगैरे आणि न प्रदूषण नाही त्यांच्या डेकोरेशनला. सगळं हाताने कागद आणि पुठ्ठ्याचा वापर करून सगळे डेकोरेशन वगैरे व्यवस्थित बनवतात त्या. सगळं व्यवस्थित आहे त्यांचं.
ओके. मला नाव सांग तुझं.
मी श्रुती कुलकर्णी.
आणि शाळा?
मी कांतीलाल शाह विद्यालयामध्ये शिकते.
कितवीला आहेस आत्ता?
आत्ता मी आठवी आठवीला आहे.
बरं, तर या ठिकाणी जो देखावा केला याच्यामध्ये तुझं काय सहकार्य आहे का, फक्त प्रसाद खाणार तू?
नाही, आईला याच्यामध्ये सगळे कटिंग वगैरेसाठी मदत केली आहे मी.
बरं, आणखी कशी कटिंगला मदत म्हणजे कशी केली?
म्हणजे आता काय असे ड्रॉइंग वगैरे काढले आहे आणि ते जर का कटआउट करायचं असेल, चिटकवायचं असेल, त्याच्यामध्ये मदत केली आहे.
Okay, thank you.